जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नवविधा भक्ती उजळणी स्वरूपात पाहत आहे. नववी भक्ती आजपासून सुरू होईल, आत्मनिवेदन भक्ती. आठही भक्तींचं पर्यवसान ज्या भक्तीमध्ये होतं अशी ही नववी भक्ती आहे. खरं म्हणजे ह्या नऊ प्रकारच्या भक्ती एकच आहेत, त्यांमध्ये भेद नाही. पण आपण त्या तशा पद्धतीनं करत नाही म्हणून वेगळेपणानं त्या सांगाव्या लागतात. आत्मनिवेदनाचा अर्थ असाच आहे की आपण आत्मस्वरूपाकार होणं, खऱ्या देवाला ओळखणं, आपल्या स्वरूपाची प्रचिती अनुभवणं. समर्थ म्हणतायत, ऐका निवेदनाचे लक्षण देवासी वाहावे आपण, करावे तत्व विवरण म्हणजे कळे. पुन्हा समर्थ भक्ती म्हणजे काय, नेमका त्याचा अर्थ आणि त्याची प्रक्रिया दोन्हीही सांगतात आणि त्याविषयीचं मुख्य विधान ते करतात. मी भक्त ऐसे म्हणावे आणि विभक्तपणेची भजावे हे अवघेची जाणावे विलक्षण. जे मूळ तत्वज्ञान आपण श्रवण भक्तीपासून सख्य भक्तीपर्यंत पाहिलं त्या तत्वज्ञानाचा गाभा समर्थ सांगतायत. मी वेगळा आणि भगवंत वेगळा असा उपासनेचा प्रकार असताच कामा नये असं समर्थांचं म्हणणं आहे. असं पहा, जर भगवंत म्हणजे आपला आत्मस्वरूपच असेल तर भगवंतात आणि आपल्यात भेद कुठे राहिला? आणि जर भेद नसेल तर भेद ठेवून केलेली भक्ती फळणार कशी, किंबहुना तिला भक्ती म्हणता येईल का? आपली अडचण अशी आहे की आपण पूर्णपणे देहबुद्धीमध्ये बांधले गेलेले असल्यामुळं हे शाब्दिक आपल्याला पटतं, पण आपल्याच्यानं ते होत नाही. म्हणून भक्तींचे नऊ प्रकार सांगावे लागतात. आत्मनिवेदनासारखी भक्ती घडलीच तर इतर आठ प्रकार सांगावे लागणार नाहीत. पण तसं असत नाही. आपल्यापाशी आपला देह आहे, देहाची कर्मे आहेत, कर्मांचे परिणाम आहेत, आपली वासना तर जन्मोजन्मी आपल्याबरोबर आहे. त्यामुळे येन केन प्रकारेण आपल्याला स्वतःला भगवंताशी जोडावं लागतं आणि त्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबावे लागतात. पण त्या सर्व मार्गांचा गाभा हाच आहे की देव आणि आपण वेगळे नाही या अनुभवापर्यंत पोहोचणं.
असं पहा, एक तथ्य आहे, एक तथ्याचा मार्ग आहे आणि एक त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेणं आहे. साखर गोड आहे हे झालं तथ्य. आता हे तथ्य अनुभवण्याचा मार्ग म्हणजे ती साखर तोंडात घालणे. ही प्रक्रिया झाली सद्गुरुपदिष्ट साधना. आणि साखर तोंडात घातल्यानंतर जे काही कळतं ते म्हणजे तेच तथ्य अनुभूतीनं समोर येणं. इथे आत्मनिवेदनाचं रहस्य दडलेलं आहे. श्रवणभक्तीमध्ये सद्गुरू आपल्याला सांगतातच की तत्वम असी. ते श्रवणच आहे, पण ते श्रवण मुरलं का? मुरण्यासाठी सद्गुरू साधना देतात. ती साधना जर घडली तर त्याची परिणती ज्याच्यामध्ये होते ते आत्मनिवेदन आहे. नाहीतर मग हा भ्रम आपल्यापाशी आहेच की आपण वेगळेपणानं आहे आणि भगवंत वेगळेपणानं आहे. भगवंत हा विषय आपण काही काळासाठी बाजूला ठेवू. आपण यच्च यावत सृष्टी वेगळेपणानंच तर अनुभवतो. आपल्याला तो अनुभव येतोय असा थोडीच आपला अनुभव आहे. आपण पक्षी पाहतो, आपण झाडे पाहतो, आपण आपल्या समोरील व्यक्ती पाहतो. त्यावेळी आपण आपल्याला पाहतोय असा थोडीच आपल्याला अनुभव आहे. हे जे द्वैत आहे ते आपल्यामध्ये इतकं मुरलेलं आहे की त्याच्या भिंती कोसळून अद्वैतामध्ये प्रवेश करण्यासाठी आठही प्रकारचे मार्ग अवलंबावे लागतात. आणि तरीसुद्धा नववा मार्ग राहतोच जो सुद्धा अवलंबावा लागतो. कारण इथंपर्यंत जर वेगळेपणानं आपण राहिलो तर आत्मनिवेदन होणारच नाही. प्रश्न असा आहे की ही भिंत नेमकी कशाची निर्माण झाली आहे आपल्यामध्ये आणि भगवंतामध्ये? त्याचं खरं आणि नेमकं उत्तर आहे आपलं मन. आपल्या मनामुळेच या सर्व सृष्टीचा भास किंवा भ्रम निर्माण झालेला आहे. माऊली तर स्पष्ट सांगतात की मन नावाचा पदार्थच अस्तित्वात नाही, पण ते मनापलीकडील अवस्थेमधून ते सांगतात. याचा अर्थ आत्मनिवेदनापाशी असलेल्या माऊली आपल्याला मन नाही आहे हे सांगत आहेत. त्यांची ओवी आहे, वाया मन हे नाव ना तरी कल्पनाची सावेव. खरं म्हणजे कल्पनाच आहे तिथे, मन नावाचा पदार्थच नाही. पण हे सगळं कल्पनामय जग आहे हे आपल्याला सत्य वाटतं, इथे आपली अडचण आहे आणि ही अडचण आत्मनिवेदनामध्ये येते. समर्थ स्पष्टपणे सांगतायत, लक्षण असोन विलक्षण, ज्ञान असोन अज्ञान, भक्त असोन विभक्तपण ते हे ऐसे. म्हणजे आहे काय? आहे केवळ एक ब्रह्म. मी नावाचा पदार्थ तिथे नाहीच आहे. भक्तपणच आहे, लक्षणच आहे आणि ज्ञानच आहे. पण भक्तपण आपल्या दृष्टीनं विभक्तपण झाले, लक्षण आपल्या दृष्टीनं विलक्षण झालंय आणि ज्ञान आपल्या दृष्टीनं अज्ञान झालेलं आहे.
मग यामागचं नेमकं तथ्य काय आहे तेही समर्थ स्पष्ट सांगतात. भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे, विचारे विण काहीच नव्हे समाधान. जर भक्त आहोत तर विभक्तपण तिथे नाही आणि विभक्त आहोत तर भक्तपण तिथे नाही. एकूण समर्थांना हेच सांगायचं आहे की आपण खरं पाहता भक्तच आहोत. असं पहा, भगवंत म्हणजे काय? सद्गुरूंनी सांगितलं तुझा आत्मा, किंबहुना तूच ते आहेस, तत्वम असी. आता आत्मा हा सर्वत्र आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे. याचा अर्थ असा की खरा मी हा सर्वत्र आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे, म्हणजे तिथे विभक्तपण नाहीच आहे. पण आपल्याला ते जाणवतं कारण आपलं भक्त असून विभक्तपण झालेलं आहे म्हणून. आता ही दशा घालवणं म्हणजे आत्मनिवेदन आहे आणि मी वेगळा म्हणजे विभक्त नाहीच आहे या जाणीवेतून सद्गुरुपदिष्ट साधना करणं म्हणजे आत्मनिवेदन भक्ती आहे. आत्मनिवेदन आणि आत्मनिवेदन भक्ती असा हा प्रकार इथे आहे. आत्मनिवेदन किंवा त्याला निवेदन असं पण थोडक्यात म्हटलं जातं. ही वाचातीत असलेली गोष्ट आहे, अनुर्वाच्य आहे, वाचेपलीकडील, अनुभवापलीकडील गोष्ट आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जिथे अनुभव येतो तिथे द्वैत हे आहेच. निवेदनापाशी, आत्मनिवेदनापाशी द्वैत नाही. त्यामुळे आत्मनिवेदन ही अवस्था आहे आणि त्या अवस्थेच्या प्रकाशात केलेली साधना म्हणजे आत्मनिवेदन भक्ती आहे. आता अशी साधना करायची म्हणजे नेमकं काय करायचं, त्याचंही उत्तर समर्थांनी स्पष्टपणे दिलं. तस्मात विचार करावा. ओवीची सुरुवातच पहा, तस्मात म्हणून तुम्ही हा विचार करा. जेव्हा तस्मात किंवा म्हणून असा शब्द येतो तेव्हा त्याच्या अलीकडे जे काही सांगितलेलं आहे ते नीट ध्यानात घेऊन पुढचं ऐकावं लागतं. आपण विभक्त नाहीच आहोत हे समजून घेऊन आता हे पुढचं श्रवण करायचं आहे. आपल्याला आत्ता अनुभव नाही, पण सद्गुरूंनी सांगितलं आहे की तू आत्मा आहेस, म्हणजे तथ्य हे आहे की मी आत्मस्वरूपच आहे. तर त्या जाणीवेनं आता पुढची गोष्ट श्रवण करायची आहे. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. आता देवाला ओळखण्याचा उपदेश समर्थांनी केला. हे जे समर्थ सांगतायत त्याचा एक क्रम पाहिला तर लक्षात येईल की आपला असलेला भ्रम, आपली असलेली अवस्था आणि तथ्य काय आहे हे सांगून ते तथ्य जाणून घेण्याचा मार्ग समर्थ आपल्यापुढे ठेवतात.
तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, असं त्यांनी म्हटलंय. पहा, पहावा म्हटलं नाही त्यांनी देवाला, ओळखून घ्या म्हटलेलं आहे. म्हणजे देव आहेच, त्याला फक्त ओळखण्याचा अवकाश आहे. ही ओळखण म्हणजे आपल्या खोट्या मीचं आवरण आपल्याला फक्त बाजूला टाकायचं आहे. सूर्य उगवलेलाच आहे, आपण पांघरून घेऊन डोळे मिटून आहोत म्हणून आपल्याला अंधाराचा अनुभव आहे. काही करायचं नाही, फक्त डोळे उघडायचे, पांघरून बाजूला करायचं की तिथे सूर्यप्रकाश आहेच. सत्संग प्रश्नोत्तरांमध्ये खिडकी, प्रकाश आणि पडदा याचं उदाहरण अनेक वेळा दिलं गेलं आहे. पहा, सूर्यप्रकाश काही आत बोलवावा लागत नाही, पडदा बाजूला केला की प्रकाश आत आहेच. तसंच आत्मस्वरूपाचं आहे, तसंच या देवाचं आहे. म्हणून समर्थ म्हणतात की त्याला ओळखण्याची गरज आहे. त्यासाठी तुमचं असलेलं खोटेपण काढून टाकावं लागतं आणि ते काढणं म्हणजेच आपला आपण शोध घ्यावा आहे. यालाच वरच्या ओळीमध्ये समर्थांनी तत्वविवरण असा शब्द वापरला आहे. करावे तत्वविवरण म्हणजे कळे. हे तत्वविवरण करणं म्हणजेच आत्मस्वरूप आणि आपण याच्यामध्ये येणारी प्रत्येक गोष्ट बाजूला काढत जाणं. असं पहा, एक सोन्याचा तांदूळ आहे जो तांदळाच्या ढिगाच्या खाली आहे. तिथंपर्यंत मला पोहोचायचं असेल तर बाकी सगळे तांदूळ बाजूला करत करत तिथंपर्यंत जावं लागतं. एखादा तांदूळ त्याला चिकटला असेल तर तो काढून टाकला की हातात सोन्याचा तांदूळ येतो. तशा पद्धतीनं आत्मस्वरूप बाहेर कुठे नाही, आतच आहे. पण आत असून ते प्रचितीला काय येत नाही तर मनाचा पडदा. मग आता तो पडदा फाडला पाहिजे, गेला पाहिजे, तरच आतला प्रकाश वरती येईल. माऊली फार सुंदर पद्धतीने ही गोष्ट सांगतात. जेथ हे संसार चित्र उमटे, तो मनोरूप पटू फाटे, जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. त्या सरोवराच्या पाण्यामध्ये निसर्गाची प्रतिमा दिसत होती, प्रतिबिंब दिसत होतं. पाणीच आटून गेल्यानंतर प्रतिबिंब कसं दिसणार? तसं मनाचा पडदा फाटून गेल्यानंतर विश्वाचा भ्रम राहत नाही. विश्व म्हणजे घरे दारे, निसर्ग, पृथ्वी, तारे, ग्रह असं मनात आणू नका. विश्व याचा अर्थ दृश्य. दृश्यच तिथे राहत नाही जेव्हा मनाचा पडदा फाटून जातो. मग परमात्म स्वरूप तिथेच आहे हे आपोआपच कळून येतं. असं होणं म्हणजे आत्मनिवेदन आहे आणि अशा पद्धतीची प्रक्रिया करणं म्हणजे आपला आपण शोध घेणं आहे. आणि अर्थातच हा अंतर्यामी घ्यावा लागतो.
इथे आणखी एक महत्त्वाची गोष्ट समर्थांनी सांगितली. विचार करा म्हणतायत ते. म्हणजे काय, तर आपण कोण याचा विचार करणं गरजेचं आहे ही पहिली गोष्ट, आणि आपण कोण नाही हे मुरवणं ही दुसरी गोष्ट. थोडक्यात सांगायचं तर समर्थ आपल्याला विवेक बाळगायला सांगतायत, आत्मानात्म विचार करायला सांगतायत. जे तथ्य सद्गुरूंकडून ऐकलं की तत्त्वम असी, त्या तथ्याचा अभ्यास आता समर्थ सांगतायत हे लक्षात घेणं आवश्यक आहे. अभ्यासाशिवाय अवस्था येणार नाही आणि अवस्थेशिवाय भक्त होता येणार नाही. समर्थांचं सांगणं आहे, मी कोण ऐसा निवाडा, पाहो जाता तत्व झाडा, विचार करिता उघडा आपण नाही. प्रत्येक वस्तूमध्ये आपण नाही हे आपल्या तेव्हा लक्षात येईल जेव्हा आपण ती बाजूला करायला लागू. समजेल अशा भाषेत सांगायचं झाल्यास साधनेला आपण बसलो, आपण म्हणजे देह आहोत का? मुळीच नाही. मग साधनेला बसला आहे तो देह आहे, हा देह मी नाही. ठीक आहे, डोळे बंद केले, विचाररूपानं मन समोर उभं राहिलं. हे मन म्हणजे मी आहे का? मुळीच नाही. मन बाजूला केलं. अशाच पद्धतीनं बुद्धी बाजूला केली, चित्त बाजूला केलं, अंतःकरण बाजूला केलं आणि शेवटी अहंकारही बाजूला केला की मग जे उरतं ते ब्रह्म आहे, तो खरा मी आहे. म्हणजे प्रत्येक पायरीवरती आपण ज्याची प्रचिती घेतो किंवा ज्याची प्रचिती आपल्याला येते द्वैतानं, वेगळेपणानं, ती ती गोष्ट बाजूला करणं म्हणजे तत्वझाडा आहे. अगदी सुरुवातीला आलेला तत्वविवरण हा शब्द किंवा आत्ताच आपण पाहिलेला आपला आपण शोध घ्यावा हा प्रकार आणि इथं जे समर्थ सांगतायत तत्वझाडा, हे खरं म्हणजे एकाच अर्थानं आहे. आपल्याच आत आपल्याला शिरावं लागेल आणि आपला शोध घ्यावा लागेल. कोणाला तरी हे भ्रमरूप वाटू शकतं, आपण आहोतच की मग आपला वेगळेपणानं शोध घ्यायचा कसा? त्याचा परिणाम पाहणं आवश्यक आहे. आपण आहोत ही गोष्ट सत्य आहे, ते सर्वांनाच जाणवतं की आपण आहोत, पण परिणाम आपल्या खऱ्या मीचे आपल्याला अनुभवाला येतात का? कायम आपण आनंदी आहोत का? कायम आपण समाधानी आहोत का? कायम आपण तृप्त आहोत का? आपण मरणारच नाही असं आपल्याला वाटतं का? शाब्दिक समजून घेऊन असं म्हणणं की हो मी आत्मा आहे, मी मरणार नाही, ही गोष्ट वेगळी, आणि प्रत्यक्ष तशी अनुभूती असणं की मी अजन्मा आहे, मी मर्त्य नाही, मी अमर आहे.
अशी आत्म्यासंबंधातील कोणतीही अनुभूती आपल्याला नाही, म्हणून आपला आपल्याला शोध घ्यावा लागतो. शोध घेण्याचा मार्ग अर्थातच सद्गुरू सांगतात. काम एकच आहे की त्या मार्गावरून चालत राहणं. आणि चालत राहायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे तेच तर समर्थांनी सांगितलं, तत्व झाडा करायचा आहे. ते पुढे म्हणतात, तत्वे तत्व जेव्हा सरे तेव्हा आपण कैचा उरे, आत्मनिवेदन येणे प्रकारे सहजची झाले. प्रत्येक गोष्टीला जेव्हा बाजूला करायला लागतो साधक, त्यावेळी तो स्वतःही स्वतःला बाजूला करतो. कारण त्या खोट्या मीमुळेच तर मन समोर होतं, त्या खोट्या मीमुळेच तर बुद्धी समोर होती, अनुभव समोर होता. म्हणजे अनुभवाला बाजूला करत करत ज्याला अनुभव येत आहे तो जो साक्षी आहे त्यालाही साधक बाजूला करतो आणि मग आत्मनिवेदन तिथे सहजपणे घडून येतं असं समर्थ म्हणतायत. असं पहा, आपण ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसलो आणि कालांतरानं आपण त्या नामामध्ये किंवा आत्मस्वरूपाच्या अनुसंधानामध्ये शांत होत गेलो. आता कोणतीही वृत्ती येत नाहीये बरं का, विचार नाही आहे, कुठलीही हालचाल नाही आहे, चित्त एकदम निस्तरंग झालेलं आहे. तरीही आपल्याला आत एक सूक्ष्म जाणीव असते की कोणताही विचार येत नाहीये. विचार कसा येत नाहीये असा जर तिथे विचार आला तर पुन्हा विचारांची मालिका सुरू झाली. ती साखळी सुरू होण्याच्या आधी तिथे जी शांतता असते त्या शांततेला अनुभवणारा एक तिथे आहे, म्हणजेच शून्याला पाहणारा कुणीतरी तिथे आहे. हा जो शून्याचा द्रष्टा आहे तोच खरं म्हणजे अनुभव घेतोय की इथे शून्य आहे, इथे कोणता विचार नाही, इथे मी शांत आहे. आता मी शांत आहे हे ज्या द्रष्ट्याला कळलं, ज्या साक्षीला कळलं, त्यालाही मीपणाचा लेप आहे, तिथेही भ्रम आहे. कारण शांती, आनंद, समाधान, निर्वृत्तिक स्थिती किंवा निर्विचार स्थिती त्यानं वेगळेपणानं पाहिलेली आहे. म्हणून तर पाहणं त्याच्या नावातच साक्षी असा शब्द आहे. म्हणजे हे वेगळेपण सुद्धा आता तिथे नको आहे. हे वेगळेपण जेव्हा साधक बाजूला टाकतो तेव्हा आपोआपच त्या साक्षीचा लय होऊन जातो. आता हा मुद्दाम करण्याचा लय नाही बरं का. वृत्तिशून्य अवस्थेमध्ये दीर्घकाल राहिल्यानंतर सद्गुरु कृपेनं आपोआप घडून येणारी ही गोष्ट आहे.
साक्षीचा लय जर मी मुद्दाम करायला गेलो तर माझ्या कर्तृत्वाचा म्हणजेच माझ्या अहमचा मी पुन्हा तिथे आलाच. त्यामुळे त्या साक्षीला असं जाणून बुजून वेगळं करता येत नाही. तो साक्षी तिथे निस्तरंग अवस्थेमध्ये राहतो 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 आणि साक्षीत्व ठेवण्यासाठी समोर काहीच राहत नाही, म्हणून त्याचा लय होऊन जातो. आणि तो लय ज्याच्यामध्ये होतो ते आत्मस्वरूप आहे. तत्वे तत्व जेव्हा सरे तेव्हा आपण कैचा उरे. हा जो मी होता हाच तो साक्षी होता, तोच आता तिथे उरला नाही. त्याचा लय होणं म्हणजे आत्मनिवेदन आहे. आत्मनिवेदन येणे प्रकारे सहजची झाले असं समर्थ म्हणतात. इथे त्यांनी सहज शब्द अशासाठी घातला कारण ते आत्मस्वरूप सहज रूपानं तिथं आहे. ते काही माझ्या प्रयत्नानं तिथं येत नाही. मी जेव्हा नव्हतो, मी म्हणजे देहरूपानं जेव्हा नव्हतो तेव्हाही ते होतं आणि हा देह पडल्यानंतरही ते असणारच आहे. त्यामुळे ते खरं सहज आहे. त्याच्यामध्येच हा साक्षी लय पावतो. तिथे माझा वेगळेपणा कुठल्याच मार्गानं राहत नाही. मी वेगळा नाही हे अनुभवणारा सुद्धा जो मी आहे, साक्षी आहे, तोही तिथे निघून जातो. असं होणं म्हणजे आत्मनिवेदन आहे. पण इथला सहज शब्द यासाठी महत्त्वाचा आहे कारण हे आपोआप घडून येतं, सद्गुरू कृपेनं घडून येतं. या समासाच्या उजळणीमध्ये पुढे आता समर्थ काय म्हणत आहेत तो भाग आणखी सूक्ष्मात जाऊन आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.